नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
कान्हे उपजिल्हा रुग्णालयाच्या नवीन इमारतीच्या कामाची पाहणी आमदार सुनील शेळके यांनी केली आहे. रुग्णालयातील कामे अंतिम टप्प्यात असून ती लवकर पूर्ण करण्याच्या सूचना आमदार शेळके यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. रुग्णालयाचे लोकार्पण लवकरच केले जाणार असल्याची माहिती आमदार सुनील शेळके यांनी दिली. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक एम पल्ली, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता मिलिंद बारभाई, जिल्हा नियोजन अधिकारी किरण इंदलकर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता धनराज दराडे, वैद्यकीय अधीक्षक वर्षा पाटील, शाखा अभियंता नंदकुमार खोत आणि इतर अधिकारी उपस्थित होते. कान्हे उपजिल्हा रुग्णालयाचे काम बऱ्यापैकी पूर्ण झाले आहे. काही किरकोळ कामे अंतिम टप्प्यात आहेत. रुग्णालयातील सोयीसुविधा, विविध विभागातील वैद्यकीय सामग्री ही कामे त्वरित पूर्ण करावीत. ट्रॉमा केअर सेंटरमध्येही आवश्यक त्या ठिकाणी सुधारणा कराव्यात. तसेच अधिक निधीची आवश्यकता असल्यास तांत्रिक कार्यवाही पूर्ण करून उर्वरित कामांना गती देण्याबाबतच्या सूचना आमदार शेळके यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. कान्हे येथील ग्रामीण रुग्णालय अद्ययावत व्हावं ही तालुकावासियांची अनेक वर्षांपासून इच्छा होती. आज कान्हे ग्रामीण रुग्णालयाचा विस्तार होऊन उपजिल्हा रुग्णालय आणि ट्रामा केअर सेंटर अशी भव्य इमारत उभी राहिली आहे. नवीन आराखड्याप्रमाणे सुसज्ज असे रुग्णालय सर्वसामान्य नागरिकांना सक्षम आरोग्य सेवा देण्यासाठी सुसज्ज होत आहे. त्यामुळे तालुक्यातील सार्वजनिक आरोग्य सेवेला बळकटी मिळणार आहे. हे रुग्णालय आंदर मावळसह ग्रामीण भागातील रुग्णांना एक उत्तम आरोग्य सेवा देणारे मध्यवर्ती केंद्र ठरणार असल्याचा विश्वास आमदार सुनील शेळके यांनी व्यक्त केला. Maharashtra Live साठी सचिन शिंदे, कान्हे मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.